Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक एकोणतीस दोन हजार पंचवीस रोजी बोधलेनगर मागे असलेल्या आंबेडकरवाडी इथल्या सार्वजनिक शौचालयासमोर टोळक्यानं उमेश भगवान जाधव तसंच प्रशांत भगवान जाधव या दोघा भावांचा कोयत्यानं वार करत निर्घृणपणे खून केला म्हणून उपनगर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे नाशिक शहर हे करीत असून आज पाळीत गुन्ह्यात एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्यात आणखी एक आरोपीचा सहभाग असल्यानं तो आरोपी फरार होता. सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यात आणखी एक आरोपीचा सहभाग निष्पन्न झाल्यानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथक यांना फरार आरोपीचा शोध घेऊन तत्काळ अटक करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर दुहेरी खुनाच्या गुन्ह्यात सहभाग असलेला आरोपी मंगेश रोकडे सध्या ठाणे इथं आपलं अस्तित्व लपवून वास्तव्य करीत आहे. सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन त्यांच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण असं पथक तत्काळ ठाणे इथं दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी रवाना झालं. ठाणे शहर इथं आरोपिताचे नातेवाईक राहत असलेल्या कापूरबावडी पोलीस ठाणे हद्दीतील मनोरमा नगर झोपडपट्टी दिवसरात्र सापळा रचला असता दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास गुन्ह्यातील आरोपी हा मनोरमा नगर येथील बुद्धविहाराच्या मोकळ्या मैदान ठाणे शहर इथं असल्याचं दिसून आल्यानं सदर ठिकाणी पोलिसांनी आपली ओळख लपवून तसंच पोशाख बदलून सापळा रचला असता मोकळ्या मैदान असल्यानं आरोपीस पोलीस आल्याची चाहूल लागताच आरोपीनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस पथकानं पाठलाग करून शितापीनं आरोपी मंगेश चंद्रकांत रोकडे वय बत्तीस वर्ष, राहणार सिद्धार्थ हॉटेल आंबेडकरवाडी नाशिक यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक इथं आणून सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंगा गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण, अशोक आगाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली. News bureau, Daksh police news, Nashik.